नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांसाठी एक नवीन अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे, त्या संदर्भात शासन निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, नक्की कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र असणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे, तर याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या शासन निर्णयामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण येथे बघू शकता, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे दिनांक 30 मार्च 2024 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये सविस्तर जी माहिती आहे तर ती सुद्धा आपण या ठिकाणी थोडक्यात बघू. राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत रुपये 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला असून त्यानुसार सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधीपैकी उर्वरित निधी 114 लाख वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि त्याच अनुषंगाने हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, कर्जमाफीसाठी कोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत, तसेच किती निधी हा वितरित करण्यात आलेला आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या शासन निर्णयामध्ये पाहणार आहोत. सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या रुपये 379.99 लाख इतक्या निधीपैकी रुपये 114 लाख एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या बाधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी अर्थसहाय्य राज्यस्तर योजनेअंतर्गत वितरित करण्यास मान्यता ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सन 2023-24 साठी 2023च्या हिवाळी अधिवेशनामध्ये 379.99 लाख एवढ्या निधीपैकी आता 114 लाख एवढा निधी जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांची अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे तर अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी हा निधी वितरित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.